पोलीस भरतीतील विद्यार्थ्यांना वयवाढ मिळावी यासाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहे ते विद्यार्थी रास्ता रोको आंदोलन करतायत. आपण या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करतायत. आपण रास्ता रोको आंदोलन करताय, काय आपली मागणी आहे?
सर, ही दोन हजार बावीस तेवीस प्रमाणे भरती आहे, तर ही दोन हजार चोवीसच्या प्रमाणे वयगणना करतात. हे कुठल्या जारमध्ये असं नमूद केलेलं नाही की फडणवीस साहेब अधिवेशनात बोलले होते, हे आता आमची फसवणूक केली सरकारनं. आधी देतो म्हणले ना, आता ना काहीच बोललं नाही शब्द. मॅटमध्ये केसा चालू असताना ह्यांनी हॉल तिकीट बी कुणाच्या अधिकाऱ्यानं सोडले. नेमकं फडणवीस साहेब चुकीचं विद्यार्थ्याबरोबर असं वातावरण करायला लागलेत आणि हे सरकार म्हणजे जनतेचा प्रश्न सोडवायला पाहिजे ह्यांनी. आज विद्यार्थी अडचणीत आणलाय सरकारनं, नेमकं सरकारवर विश्वास ठेवायचा कसा आम्ही? आज आज एवढे एवढ्या जनतेचा त्यांना प्रश्न सुटतात, एवढा जनते या विद्यार्थ्यांचा प्रश्न त्यांच्याच्यानं सुटत नाही का तुम्ही मला सांगा? आणि आता जे फक्त ही पावसाळ्यात विद्यार्थी पळतात ते त्यांच्याकडे लक्ष नाही काय नाही. पाच आतापर्यंत विद्यार्थी मेले तर साहेब निष्काळजीपणाने पावसाळ्यात भरती घेतात. आम्हाला भरती आणि आमची दोन हजार बावीस तेवीस प्रमाणे भरती आम्ही त्यांनी संधी न देता आम्ही क्वालिफाय होतोय, आमचं वय बसतंय, पण त्यांनी हे मुद्दाम केल्यागत केले. आणि मराठा समाजाचं जे ए सी बी सी काढण्याचं जे दाखले होते ते अजूनपर्यंत विद्यार्थ्यांचं निघलं नाहीत, ते पण पोरं पेंडिंग आहेत, त्यांना सुद्धा फॉर्म भरायला मिळले नाहीत, त्यांना बी फॉर्म भरायला मुदत द्यावी ना, आम्हाला पण वय वाढवून एक संधी देऊन मुदत द्यायला पाहिजे त्यांनी.
काय सांगाल दादा, काय मागणी?
साहेब, आमचा सिंपल मुद्दा आहे की आम्हाला दोन हजार बावीस तेवीसची जी भरती निघालेली आहे त्याच्यामध्ये एक संधी देण्यात यावी. आम्ही आज चार महिन्यापासून हे आंदोलन करतोय, चार दिवसापासून आम्ही उपोषण केलं. आम्हाला ह्या भरतीमध्ये एक संधी देण्यात यावी. आमची याच्यापेक्षा वेगळी काही मागणी नाही. सरकारने याची दखल घ्यावी. जर आम्ही चार महिन्यापासून यांच्या पाठीमागे पळतोय तर आमची दखल का नाही घेतली जात? आमची दखल घेऊन आम्हाला ह्या भरतीमध्ये एक संधी देण्यात यावी. आमची एवढी एकच मागणी आहे सरकारकडे. मायबाप सरकारने आमची संधी आम्हाला द्यावी.
एकोणवीस तारखेपासून जे आहे ग्राउंडला सुरुवातही झालेली आहे.
ग्राउंडला जी सुरुवात झालेली आहे त्या सुरुवात झालेल्या ग्राउंडला ज्या ज्या मुलांना त्रास होतोय ते सर्व मुलं आमच्यासोबत जुळत आहेत. आज कोणाचा पाय मोडलाय, कोणाचा हात मोडलाय, कोणाचा जीव गेलाय. या सरकारला अजून किती जणांचा जीव घ्यायचा आहे हे सरकारने सांगून द्यावं आणि आम्हाला या भरतीमध्ये एक संधी देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
ते काय सांगाल, काय मागणी आहे? तुम्ही पण पोलीस भरतीची तयारी करताय.
हा सर, फक्त आम्हाला एक संधी पाहिजे. हे भरती बावीस तेवीसच्या असून जी आर पण बावीस तेवीसच्याच काढला आहे, पण भरती तर चोवीसला काढले. बावीस तेवीसच्या नुसार आमच्या वय बसते सर. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला संधी पाहिजे आणि साईड ओपन करून आमच्या फॉर्म भरण्यात या येण्यात यावे यावे.
एकोणवीस तारखेपासून जे आहे ती ग्राउंडला सुरुवातही झालेली आहे, ग्राउंड भरती सुरू आहे.
चालू झाला सर, पण तरी पण हे लोक आमच्याकडे लक्षच देत नाहीत. साईड ओपन झाला, भरती चालू झाला. आम्ही आठ महिन्यापासून इथं संधीसाठी मागे पडलो आणि खूप सारे लोकांना निवेदन दिलं, तरी पण हे सरकार आमच्याकडे लक्षच नाही देत आहे. खोटं आश्वासन देते ही सरकार, खोटं आहे. त्यांच्यासाठी आम्ही सात सात किलोमीटर जंगलातून पायी पायी जातात मतदान त्यांना. यांना एवढं समजत नाही का आम्ही यांचा हक्क मागतो का आमचा हक्क मागतो? यांना हक्क द्यायला का होते? आम्ही आमचा हक्क मागत आहोत. यांच्या पाडी आला का आम्ही सात किलोमीटर दहा किलोमीटर जंगलातून पायदळ जातो वोटिंग द्यायला. यांना समज समजते का यांना सरकारला? यांच्यासाठी आम्ही मरतो जंगलातून.
तुम्ही कुठून आलाय?
गडचिरोली जिल्ह्यातून कोरची तालुक्यावरून आली सर मी. पाच दिवस झाले इथं पडून आहे, कोणी येतात का विचारायला? ना यांचं काम पडलं का आम्ही जंगलातून येतो वोटिंग द्यायला यांना? ना आम्ही एक संधी मागत आहोत, आम्हाला एक संधी देत नाहीत ह्या. का बरं असं करत आहे हे खोटं सरकार? आम्हाला फक्त एक संधी पाहिजे. हे भरती बावीस तेवीसच्या जी आर नुसार आमच्या वय बसत आहे. आम्हाला फक्त एक संधी पाहिजे सर. आम्ही फक्त आमचा हक्क मागत आहोत.
काय सांगाल दादा, आंदोलन करताय?
साहेब, आमचं फक्त एकच साधं म्हणणं, लिंक चालू करा आणि भरती आम्हाला एक आमचा हक्क द्या. संधी तर सोडा, जो आम्हाला आमचा हक्क पाहिजे. कारण गृहमंत्री साहेबांनी सांगितलं होतं दोन हजार बावीस तेवीसच्या नुसार तुम्हाला फॉर्म भरता येईल. पण असं मला एकच म्हणणं आहे साहेब, तुम्ही अशा कुठल्या निकषावर ही भरती चालू केली? तुमच्या जी आर मध्ये वेगळं, तुमचं भरणं वेगळं, कसं काय? निकष काय म्हणतो? मला फक्त एवढा साधा प्रश्न आहे गव्हर्नमेंटला, तुम्ही कुठल्या निकषावर ही भरती चालू केली? आजपर्यंत इतिहासामध्ये कधी पावसाळ्यात भरती झाली नाही साहेब, आणि आज का गरज पडली एवढ्या फास्टमध्ये भरती घ्यायची? दुसऱ्या गोष्ट, एसीबीसी मुलं आहे सर, साठ हजार मुलांना, गरीबाच्या मुलांना पैसे नाही सर, साठ हजार रुपये, साठ रुपये नाही साधे एसीबीसी प्रमाणपत्र काढण्यासाठी. असे महाराष्ट्रात साठ हजार मुलं आहे सर, त्यांना भरतीपासून त्यांच्या एसीबीसी फॉर्म भरता येणार नाही सर. मला एवढं संधी म्हणणं फक्त सर एक साधी लिंक भरून घ्यावी आणि ज्या मुलांची संधी गेलेली आहे सर, मी खेड्यागावातून आलेलो आहे, आठ महिने आम्ही बेजार आहे, मंत्र्याला दिलं, आमदाराला दिलं, सर्वांना दिलं, फक्त गावचा सरपंचच बाकी नियोजन द्यायचं बस, दुसरं काय नाही सर. वैतागलो आम्ही. फक्त आम्हाला आज एकच म्हणणं आहे की आम्हाला एक संधी द्यायला पाहिजे.
आपण या ठिकाणी बघतोय की या ठिकाणी जे रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे या ठिकाणी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर सुद्धा आलेले आहेत. भाऊ, या ठिकाणी वयवाढ मिळावी यासाठी जे विद्यार्थी रास्ता रोको आंदोलन करतात, आपणही भेट दिली, काय सांगाल?
नाही, हे आंदोलन करतात ही वस्तुस्थिती खरी आहे. गेली चार दिवस ते कलेक्टर कचेरीच्या आवारात ब उपोषणाला बसले होते, आंदोलनाला बसले होते. कुठल्याही परिस्थितीत शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज ही तरुण महाराष्ट्रातून विविध शे विविध खेड्यातनं आलेली आहेत. त्यांची एक माफक आ- मागणी आहे की त्यांना जे महा महाराष्ट्र शासनाकडून जे सर्टिफिकेट्स मिळले नाहीत आणि त्या सर्टिफिकेटमुळे दीर्घायू होऊन त्यांचं आता यश बार होतं आहे आणि यश बार होत असताना शासन यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. आता ही एवढी मोठी बेरोजगारी परत पुढं आपल्या देशात वाढणार आहे आणि ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि यांच्या मागणीनुसार शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मग उपमुख्यमंत्री, गृह राज्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी लक्ष देऊन यांना ती मर्यादा वयाची वाढवून द्यावी अशी त्यांचं मागणी आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा द्यायला आलो. मी परवा दिवशी बोललो होतो की आम्ही रस्त्यावरून आंदोलन करून शेवटी या तरुणांना कोणीतरी न्याय दिला पाहिजे. सरकारमध्ये असलेला गोंधळ, सरकारमध्ये असलेली पेपरफुटी, सरकारमध्ये असलेली दीर्घाई, सरकारचं सर्वसामान्य तरुणांकडे लक्ष नाही, त्यामुळे आजची परिस्थिती या तरुणाला रस्त्यावर यायची आली. या शासनाला जाग येण्यासाठी आंदोलन चालू आहे.
हे ज्या वेळेला विद्यार्थी भेटतात, तरुण भेटतात, शासन नुसतं आश्वासन देतं पण इम्प्लिमेंट करत नाही आणि इम्प्लिमेंट केल्या न केलं नसल्यामुळे तरुणाला आज या रस्त्यावर यावं लागतं आहे आणि हे आंदोलन ह्याच्यापेक्षा तीव्र होते. आता नाना पटोले साहेब येते, थोड्या वेळात येत आहेत. आम्ही आमच्या लेवलवर यांना जेवढी मदत करायची तेवढी आम्ही करणार आहोत.
हे होते काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे. आपण या ठिकाणी बघतो की वयवाढ मिळावी या मागणीसाठी जे आहे ते पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आक्रमक झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट संकेतसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.